पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या. मन शांत. आणखी एकदा एक दीर्घ श्वास घेऊन सोडून देऊ. दोन्ही पायात एक ते दीड फूट अंतर, दोन्ही हात कमरेजवळ सैल सोडलेले. आपलं लक्ष पायाच्या बोटांकडे, अँकलकडे, पायाची बोट, अँकल सैल सोडा, शिथिल करा, रिलॅक्स करा. पुन्हा आपलं लक्ष गुडघ्याच्या स्नायूकडे, गुडघ्यापासून दोन्ही पाय सैल, शिथिल, रिलॅक्स. कमरेपासून उजवा पाय सैल सोडा, डावा पाय सैल सोडा, दोन्ही पाय रिलॅक्स. कमरेचा जोड सैल सोडायचा आहे. मन शांत. आपलं लक्ष संपूर्ण पाठीकडे, पाठ सैल सोडा, शिथिल करा, रिलॅक्स करा. मुख्य पोटाचा भाग सैल, शिथिल, रिलॅक्स. पुन्हा आपलं लक्ष दोन्ही हात, बरगड्या, खांदे सैल सोडलेले, शिथिल केलेले. खांद्यापासून पायापर्यंत सगळं शरीर सैल, शिथिल. मानेचा भाग, चेहरा, डोळे, भोवया रिलॅक्स करा, सैल करा. एक दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या.
आपल्याला हळूहळू शवासन सोडायचे. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. श्वास घेत दोन्ही पाय जवळ घेऊ. डोळे उघडायचे.